शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. पवाडा ऐका शंभू राजाचा, आ, हे, हे. पवाडा ऐका शंभू राजाचा, पवाडा ऐका शंभू राजाचा, पवाडा ऐका शंभू राजाचा, शंभू प्रतापाचा, शिवपुत्राचा. वाघाला पाडला ज्यानं, वाघाला पाडला ज्यानं, शिवप्रताप घडवला ज्यानं, शिवप्रताप घडवला ज्यानं, स्वराज्य वाढवला ज्यानं रजी जी जी, स्वराज्य वाढवला ज्यानं रजी जी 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 जी. मंडळी, शिवरायांच्या मृत्यूनंतर संभाजीराजे राजगादीवरती बसले. पण संभाजीराजे होते तर कसे? बरदार छातीचा गडी, 12 हात मोडी मारतो गडी. बरदार छातीचा गडी, 12 हात मोडी मारतो गडी. सिंहाचा जबडा धरून फाडी, सिंहाचा जबडा धरून फाडी, तटातट दोर खिंड तोडी, भल्या भल्यांची दोर मोडी रजी, भल्या भल्यांची दोर मोडी रजी जी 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 जी. मंडळी, शिवरायांच्या मृत्यूनंतर औरंगजेब म्हणतो कसा, अब शिवा मर गया, इस दख्खन में क्या बचा है, अब मराठों पर हम राज करेंगे. असं म्हणून त्याने बुऱ्हाणपुराच्या साहाय्यानं मराठ्यांवरती जुलूम अत्याचार करायला सुरुवात केली. राजांना बातमी कळाली, संभाजी राजांना बातमी कळाली आणि बातमी कळाल्या कळाल्या पटकन पळत बाहेर आला, घोड्याला टाच मारून गेला, घोड्याला टाच मारून गेला, बुऱ्हाणावर हल्ला त्यानं केला रजी जी जी, बुऱ्हाणावर हल्ला त्यानं केला रजी जी जी. पण तिथल्या राक्षसानं, राजांना चालाकीनं, चालाकीनं न म्हणता दगाबाजीनं सिंहाच्या पिंजऱ्यात टाकलं. पण त्याला काय माहिती, शिवरायांना सिंह म्हणतात आणि त्यांच्या मुलाला छावा म्हणतात. म्हणून आम्ही शाहीर म्हणतो, बरदार छातीचा गडी, 12 हात मोडी मारतो गडी, सिंहाचा जबडा धरून फाडी, सिंहाचा जबडा धरून फाडी, तटातट दोर खिंड तोडी, भल्या भल्यांची दोर मोडी रजी जी, भल्या भल्यांची दोर मोडी रजी जी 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 जी. मंडळी, एवढं सगळं सहन करत होता औरंगजेब आणि म्हणतो, अब इस संभा ने हमारे नाक में दम कर रखा है, इसे तो मारना ही पडेगा. असं म्हणून तो त्याचं सगळं सैन्य घेऊन रायगडाच्या दिशेने निघाला. राजाला बातमी कळाली, पण राजांच्या डोक्यात गनिमी कावा. राजांनी त्या औरंगजेबाला बातमी कळवली की रायगडावरून 10,000चं सैन्य औरंगजेबाच्या दिशेने येत आहे. औरंगजेबाने एक रात्रीचा मुक्काम जंगलातच केला हो. पण राजे होते कुठे? होते कुठे राजे? संगमेश्वर वरती पूर्ण तयारीत होते. पण ते म्हणतात ना, आपलेच गद्दार असतात. स्टेटस ठेवतात काही काही जण, आपलेच गद्दार असतात. केसानं गळा कापला. गरज आहे का? गरज आहे? बोला की. पण तरी पण ठेवतात. मी बघितलंय की हे आतापासून नाही, संभाजीराजांच्या काळापासून चालून आलंय. ते कसं? संभाजीराजांचे मामा गणोजी आणि कान्होजी गेले त्या औरंगजेबाकडं आणि सांगितलं की राजे फक्त 150च्या सैन्यासोबत संगमेश्वरवरती आहे. औरंगजेबाने तीच नाडी पकडली आणि निघाला संगमेश्वरवरती. राजांना कैद करायचं ठरवलं, ठार करायचं ठरवलं. पण राजे आपले काही साधे सुद्धा नव्हते, राजे शूरवीर होते. म्हणूनच म्हणतो, जय जयकार महाराष्ट्राचा, हे, जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा. शौर्य सळसळे रोम रोमात, शौर्य सळसळे रोम रोमात, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास जी जी जी. राजांना कैद केलं हो, कैद केलं आणि नेलं. राजांवरती अत्याचार केले. तुमच्या भाषेत सांगू का? सांगू का? #टॉर्चर. टॉर्चर केलं, इतकं टॉर्चर केलं, इतकं टॉर्चर केलं, जीभ काढली हो, नख काढले, डोळ्यात गरम सळ्या घातल्या. राजे एवढं सगळं सहन करत होते, कसं कसं स्वतःला सावरत होते. पण राजाच्या तोंडातून फक्त जगदंब जगदंब जगदंब. आणि एवढं सगळं सहन करत औरंगजेब राजांना म्हणतो, संभा, हमारी तरफ से आ जाओ, जिंदगी बदल जाएगी, बस धर्म बदलना पड़ेगा. त्यावर राजा काय म्हणतात? औरंगजेब, तुम हमारी तरफ से आ जाओ, मराठों से हाथ मिला लो, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी नहीं बदलना पड़ेगा. एवढं बोलून औरंगजेब चौथा तो राजांची जीभ काढतो, जीभ काढतो. आणि अखेर 11 मार्च रोजी एवढं सगळं सहन करत राजांचा मृत्यू झाला हो. मृत्यू नाही, खून केला हो राजांचा, खून. आणि मग शेवटी काय झालं? शाहिराची गरजली शाहिराची गरजली तोफ, शाहिराची गरजली तोफ, शाहिराची गरजली तोफ, मराठवाड्यात संभाजीनगरात. दुबळा शाहीर मना छंद, दुबळा शाहीर मना छंद, दुबळा शाहीर मना छंद, गुरु माझे हो देवानंद रजी जी, गुरु माझे हो देवानंद रजी जी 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 जी. आपले गुरु कोण? छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज. त्यांचा आनंद कशात होता? त्यांचा आनंद ज्याच्यात ते आपले देवानंद. म्हणून आपण पोवाडा तयार केलाय. दुबळा शाहीर मना छंद, दुबळा शाहीर मना छंद, गुरु माझे हो देवानंद रजी जी जी, गुरु माझे हो देवानंद रजी जी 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 जी. बोला छत्रपती संभाजी महाराजांचा जय भवानी. Thank you.
कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती अश्वपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान नैविष्ठित निरलंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, श्री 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 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. नमो नमो पार्वती पते, हर हर जय भवानी.
त्या गर्वाने रायगडावर गेला. रायगडावर गेल्यावर महाराजांपुढं तो थांबला आणि महाराजांना म्हटला की महाराज, हमारे बादशाह ने आपके लिए एक संदेश भिजवाया है और वो संदेश ऐसा है कि अकबर को आप कैद करके हमारे अकबर को आपके हमारे बादशाह के सामने पेश करें, नहीं तो हम आप पे चाल करके आएंगे और आपके इसी स्वराज्य से आपको पकड़ के ले जाएंगे. हे ऐकून महाराज रागाने उठले आणि त्या वजिराला म्हणाले की आम्ही मित्रांशी शत्रुत्व कधी करत नाही. तो वजीर महाराजांना म्हणाला, याचे पर, इसके परिणाम बहुत बुरे होंगे.
वजीर परत झाला होता. तर महाराजांनी वजीराला थांबवलं आणि महाराज त्या वजिराला म्हटले, "आपके बादशाह के नाम से आलमगीर ये नाम निकाल दीजिए." तो वजीर म्हणतो, का? तर महाराज त्या वजीराला म्हणतात की आलमगीर म्हणजे पूर्ण जगावर राज्य करणारा. मग तो वजीर मोठ्या गर्वाने म्हणतो की भारत आमचे बादशाह तर पूर्ण भारत देशावर राज्य करतात, मग का त्यांच्या नावावर आलमगीर हे नाव हटवायचं? तर तेवढ्यात महाराजांचे मावळे म्हणतात की तुमचं बादशाह जरी पूर्ण जगावर राज्य करत असला तरी दख्खनवर राज्य करत नाही, कारण दख्खनच्या पठारावर आणि रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. धन्यवाद. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. बोला छत्रपती संभाजी महाराज की.
एकच होता तावा, असा तो निबऱ्या छातीचा एकमेव छावा, असा तो निबऱ्या छातीचा एकमेव छावा. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडी समोर बाजी आला, घोडखिंडी समोर बाजी आला. महाराष्ट्र स्वराज्य धर्म वाढवण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी आला, धर्मवीर छत्रपती संभाजी आला. अरे, ज्याचे नाव ऐकताच मुघलांचे हातपाय थरथरू लागतात, अशा या संभाजी महाराजांना त्यांच्या मावळ्याचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नमस्कार, माझे नाव जयदीप गोकुळ बरकडे. मी इयत्ता सहावी तुकडी बचा विद्यार्थी. आज मी तुमच्यासमोर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ते ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. अरे, संभाजी महाराज नेमके कोण होते? The king of Swarajya नाही, the king of Maratha नाही, the king of Maharashtra नाही, the king of India, the name is Chhatrapati Sambhaji Maharaj. काय? मुलींचा आवाजच याय नाही. काय झालं आज? I I I I I. त्या हिंदुस्थानाचा बादशाह तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज बसले होते राजगद्दीवर. राजगद्दीवर बसले आणि बोलवलं हंबीर मामा. म्हणाले, मामा, जागा काढा, जागा काढा मामा, अशी जागा काढा की त्या दिल्लीत बसलेल्या औरंगजेबाला सुद्धा घाम फुटला पाहिजे, अशी जागा काढा. हंबीर मामाने जागा काढली, काढली ती म्हणजे बुऱ्हाणपुरा. महाराज म्हणाले, तर मग चला लगेच जाऊ. महाराज गेले आणि अख्खा बुऱ्हाणपूर लुटून आणलं. त्या बुऱ्हाणपुरात त्याच्या पुराशिवाय काहीच उरलं नाही. हंबीर मामांनी त्या बुऱ्हाणपुराचा कोळसापुरा करून टाकलं, कोळसापुरा करून टाकलं. बुऱ्हाणपुरा हे ते औरंगजेबाचे आवडते राज्य होते, आवडते राज्य होते. कारण सांगतो, त्याच्या सगळ्या बहिणी तिथं मेल्या आणि त्याचे पहिले प्रेम प्रकरण तिथे झाले. प्रेम प्रकरण म्हणल्यावर आता साधी गोष्ट नाही. आणि इतकंच सोसताना औरंगजेबाला अजून एक धक्का बसला, तो म्हणजे त्याच्या नावाचे, त्याचे आवडते राज्य औरंगजेबादल महाराजांनी लुटले. आता आणि त्याच औरंगजेबादलचे नाव या हिंदूंनी गायब केले आणि त्याचे नाव छत्रपती संभाजीनगर ठेवले. काय? संभाजीनगर ठेवले. आणि आता औरंगजेब म्हणू लागला, वो शिवा जब तक जिंदा था तब तक उसने मेरे औरंगजेब अदल और बुरहानपुरा पर नजर डालने की कोशिश नहीं की, लेकिन ये संभा ने कैसे की? अरे, वाघाच्या जबड्यात हात घालायची हिंमत त्याच्यात होती, तर तुझे औरंगजेबादल आणि बुऱ्हाणपुरा काय आहे? अरे, आता औरंगजेब अजूनच चौताळला, निघाला, निघाला, स्वराज्य घ्यायला निघाला. पण तो विसरला, स्वराज्याच्या राजगद्दीवर, त्या राजगडावर त्याचा बाप माझा राजा बसलाय, तर हे तो विसरला होता. आता तुम्हाला एक लहानपणीचा संभाजी महाराजांचा प्रसंग सांगतो. संभाजी महाराज शिवाजी महाराजांबरोबर औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसाला गेले होते. कितव्या? 50व्या वाढदिवसाला गेले होते. गेले आणि औरंगजेबाने त्यांना तिथेच अडकून ठेवलं. त्याच राज्यात एक हत्ती होता. त्या हत्तीला एक पिल्लू होते आणि ते हत्तीचे पिल्लू, त्या हत्तीच्या पिल्लाला संभाजी महाराज रोज फिरायला न्यायचे. बाजारात जा, चौकात जा, कुठे पण फिरवायचे. असे फिरवताना एकदा औरंगजेबाने त्यांना पाहिले. औरंगजेबाने त्यांना त्यांच्या दरबारात बोलवले. म्हणाला, "संभा, अगर मैंने ये हाथी का बच्चा तुझे दे दिया तो तुम इसे कैसे अपने स्वराज्य में ले जाओगे?" महाराज म्हणतात, "औरंगजेब, कैसे भी ले जाएंगे, भगा कर ले जाएंगे, दौड़ा कर ले जाएंगे, नहीं तो चल कर ले जाएंगे, लेकिन औरंगजेब, हमारे आबा साहेब ने जो तुम्हारे किले अपने स्वराज्य में लिए हैं, वो तुम अपने राज्य में कैसे लाओगे?" असं संभाजी महाराज म्हणतात. त्याला वाटू लागते, आज आपल्याला एक बारकं पोरगं येड्यात काढून गेलं, पुढच्या वेळेस कोणतं तरी आपल्याच दरबारातलं माणूस आपल्याला येड्यात काढून नेईल. आता झालं आणि औरंगजेबाने एक गल्ली चाल टाकली त्यांच्याकडून. आता संभाजी महाराजांचे सख्खे दोन मामा, हे म्हणजे गणोजी आणि कान्होजी, ते त्याच्या बाजूने गेले. संभाजी महाराजांना अटक झाली आणि संभाजी महाराजांची एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 40 दिवस माझ्या अत्याचार झाले. अहो, बोकड सोलावं तसं माझ्या राजाचं काळीज सोललं. अहो, अंगावर मिठाचं पाणी चोळलं तर वेदनांचा जाळ झाला. कुणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढून जायचं. कुणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढून जायचं. कुणीतरी यायचं, हातापायाची नखं छाटून जायचं. कुणीतरी यायचं, हातापायाची नखं छाटून जायचं. अहो, अशी हालत माझ्या राजाची केलती, भूतावानी हालत माझ्या राजाची केलती. जर का कोणी बघितलं ना तर म्हणाला असता, हा माझा छत्रपती आहे, हा माझा छत्रपती आहे. अखेर 11 मार्च रोजी संभाजी महाराजांनी त्यांचा शेवटचा श्वास श्वास घेतला आणि औरंगजेबाला ठणकावून सांगितले. पुष्पा 2 माहिती का? औरंगजेबाला ठणकावून सांगितले, मैं झुकेगा नहीं साला. अरे, किती प्रयत्न कर तू, पण माझ्या स्वराज्यावर तुझे राज्य कधीच होणार नाही. शेवटी औरंगजेब मरतानी हेच बोलला, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय संभाजी महाराज.
जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी रणात फिरली नाती कधीच माघारी, हो रणात फिरली नाती कधीच माघारी. चमके शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, तळपत्या बिजलीचा अवतार, ओ रे ढालीवरती वार. आई भवानी पडली जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कवाच माघारी. चमके शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, तळपत्या बिजलीचा अवतार. नमस्कार.
खऱ्या अर्थानं समर्थ आणि जयदीप या दोन्ही विद्यार्थ्यांना कालपासूनच आपल्या मॅडमच्या मागे, मॅडम आपला कार्यक्रम घ्यायचा आहे. आज सकाळपासून मॅडमच्या पाठपुरावा त्यांनी केला. मॅडम एका मीटिंगमध्ये बिझी होत्या. मीटिंगमधनं आल्या आल्याबरोबर ते पुन्हा ऑफिसमध्ये गेले आणि मॅडमला सांगितलं, मॅडम आज आपल्याला कार्यक्रम घ्यायचा होता, काय झालं? मॅडमनी कालच सांगितलं होतं आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे आणि खऱ्या अर्थानं आज कार्यक्रम झाला पण खूप छान. सर्व तुम्ही विद्यार्थी शांत बसला आणि दोघांनी छान पवाडा गायन केला. त्याचबरोबर दोन तीन विद्यार्थ्यांनी मनोगत छान व्यक्त केले. मला सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक, जास्त कौतुक ह्या दोन विद्यार्थ्यांचं करण्यासाठी मॅडमच्या हस्ते आपण त्यांना आज बक्षीस देणार आहोत छोटंसं. मॅडमला विनंती करतो की आपण दोन्ही विद्यार्थ्यांना बक्षीस द्यायचं आहे. समर्थ आणि जयदीप आणि समर्थ आपला शाळेचा शाहीर समर्थ. आणि समर्थने स्वतः पवाडा लिहिलेला आहे बरं का, कुठेही हे नाही, स्वतः पवाडा लिहिलेला आहे. त्याला मार्गदर्शन आपल्या हिंगे मॅडमनी केलेलं आहे. अतिशय छान स्वतः पवाडा लिहून गायन करणं सोपं गोष्ट नाहीये, बड्या बड्याला जमत नाही. त्यांनी आज ते करून दाखवलंय. स्वतः पवाडा लिहिला आणि सादरीकरण केलं.